नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही याच्या संबंधित जी आर जो आला आहे त्या संबंधित सखोल आपण संपूर्ण जी आर बघणार आहोत. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एक चार दोन हजार पंधरा ते एकतीस तीन दोन हजार एकोणवीस या दोन हजार पंधरा ते एकोणीसमधील शेतकऱ्यांना सरसकट दोन लाख रुपयाचं कर्ज हे माफ होणार आहे. त्या संदर्भातील हा जी आर आहे, तर तो संपूर्ण आपण वाचून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात एकूण एकशे त्रेपन्न लाख शेतकरी आहे. तर हे शेतकरी शेती आणि शेतीशी निगडीत कामाकरिता व्यापारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाकडून कर्ज घेतात. सन दोन हजार पंधरा सोळा ते अठरा एकोणीस या सलग चार वर्षात राज्यातील विविध भागात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पन्नास पैसेपेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आली. तसेच राज्यात काही भागात वे अवेळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नुकसान झाल्यामुळे मागील काही वर्षात शेती निगडीत कर्जाची मुदत परतफेड होऊ शकली नाही. त्यामुळे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे कर्जाच्या दुष्टचक्रात अडकलेला आहे आणि त्यांना शेती कामावि करिता नव्याने पीक कर्ज घेण्यास अडचण निर्माण झाली. परिणामी दोन हजार एकोणीस वीसमध्ये अल्पमुदत पीक कर्ज वाटप अत्यंत असमाधानकारक आहे. या पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशन एकोणीसमध्ये मुख्यमंत्री महोदय यांनी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेची घोषणा केली. वरील वस्तुस्थिती विचारात घेता एक चार दोन हजार पंधरा ते एकतीस तीन दोन हजार एकोणीसपर्यंतच्या कालावधीत अल्पमुदतीचे पीक कर्ज घेतलेल्या तसेच या कालावधीत अल्पमुदतीच्या पीक कर्जाचे पुनर्गठन फेरपुनर्गठन केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमुक्ती योजना जाहीर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस संबोधण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडील दोन हजार पंधरा ते एकोणीसपर्यंत उचल केलेल्या एक किंवा एकपेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात अल्पमुदतीत पीक कर्जाची दिनांक तीस नऊ एकोणवीस रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेली व परतफेड न झालेली रक्कम दोन लाखापर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांना अल्प व अत्यल्प भूधारक या प्रकारे जमीन धारणेचे क्षेत्र विचारात न घेता त्यांच्या कर्ज खात्यात दोन लाखपर्यंत कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. या योजनेअंतर्गत एक चार दोन हजार पाच ते एकतीस तीन दोन हजार एकोणीस या कालावधीत वाटप केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन फेरपुनर्गठन करून मध्यम कर्जात रूपांतर केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात तीस नऊ एकोणवीस दोन हजार एकोणीस रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेल्या व परतफेड न झालेल्या हप्त्याची रक्कम दोन लाखापर्यंत असल्यास त्यांना कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल, असे ह्या जी आरमध्ये नमूद आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आकडा लक्षात घ्या. सदर योजनेमध्ये अल्पमुदत पीक कर्जाची खात्याची अथवा अल्पमुदतीची पीक कर्जाचे पुनर्गठन फेरपुनर्गठन खात्याची मुद्दल व्याज तीस नऊ दोन हजार एकोणीस रोजी थकबाकीची रक्कम दोन लाखापेक्षा जास्त असेल अशी कर्ज खाती कर्जमुक्तीच्या लाभास पात्र ठरणार नाहीत. सदर योजनेसाठी राज्यस्तरीय देखरेख सह नियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमुक्तीचे निश्चित करण्यात आलेले निकष, कर्जमुक्तीचा लाभ देत असताना वैयक्तिक शेतकरी हा निकष गृहीत धरण्यात येईल. या योजनेसाठी केवळ राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँक, ग्रामीण बँक व जिल्हा मध्यवर्ती बँक, सहकारी बँक, विविध सेवा सहकारी संस्थांना शेतकऱ्यांच्या दिलेले तसेच राष्ट्रीयकृत बँक व व्यापारी बँक, विविध सहकार्यकारी सहकारी संस्थांमार्फत शेतकऱ्यांना दिलेले अल्पमुदत पीक कर्ज व अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन फेरपुनर्गठन कर्ज विचारात घेण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला संपूर्ण महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीसचा जी आर. तर शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण जी आर आहे. तर आता जे काय कर्जमुक्ती योजना सुरू आहे त्यामध्ये हा जी आर लागू करण्यात येईल किंवा नाही करण्यात येईल त्या संबंधित आता समोर बघूया आपण. कारण हा जी आरमध्ये फक्त दोन हजार एकोणीसपर्यंत कर्जाची उचल केली आहे, त्या शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुढील माहिती आल्या नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. धन्यवाद.